आपल्या महायुतीचे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे हो लोकप्रिय उमेदवार सुनीला डिंगरेच्या प्रचारार्थ या ठिकाणी हा काहुगावकरांनी जो उदंड प्रतिसाद दिला आहे अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी आजची प्रचाराची फेरी पूर्ण झाली त्याबद्दल सर्वप्रथम लोगावकरांचं अभिनंदन करतो आजच्या सर्व नेते व्यासपीठावर उपस्थित आहे भारतीय जनता पक्षाचे माझी अध्यक्ष माजी आमदार जगदीश बाब मुलिक या ठिकाणी राजपीठावरील उपस्थित आमचे सुरक्षसिंग चव्हाण नवले यांचे नवलेदास या ठिकाणी अशोक बापू या ठिकाणी संतोष खांदवेसिंग खांदवे आमचे हर्षवर्धन पवार सतीश मस्के बाकी सगळे उपस्थित महायुतीचे नेते आता थोडं समजून घ्या एकूण गेले दहा पंधरा दिवस जो प्रतिसाद या विधानसभा मतदारसंघात सुनील अन्नाला मिळतोय त्याच्यावर मी तुम्हाला आज सांगतो की शंभर टक्के पुढचे आमदार आपले सुनील अन्नात आहेत आणि वीस तारखेला आपण ते मतदानातून आपलं काम पूर्ण करणार आणि तेवीस तारखेला त्या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आणि त्यातलं एक मत हे वडगाव शेतीचं सुनील अण्णाचं कोयला जाणार त्याच्यामध्ये नाही या विधानसभा मतदारसंघात वैशिष्ट्य की सातत्याने गेले दहा वर्ष काम करणारे दोन्ही आमदार व्यक्त होते दहा वर्ष पाच वर्ष जगदीश मुची पाच वर्ष सुनील अण्णा दहा वर्ष या विधानसभा मतदारसंघामध्ये शेकडो कोटी रुपयांची विकास कामं झाली आत्ताच्या पाच वर्षात केवळ सुनीला पाच वर्षाच्या ठेवमध्ये जवळपास सव्वा पाचशे कोटी रुपयाची कामं हो, अन्नाच्या प्रयत्नात महापालिका असेल राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल याच्या माध्यमात या विधानसभा मतदारसंघात आणि त्यामुळे अन्न चिंता करू नका पुणेकर तर सुटने पुणेकर तर हे विकासाला मत देतात पुणेकर तर हे भविष्याला मत देतात कोणीही किती प्रयत्न केला एखाद्या उमेदवाराची

जवळपास एकशे पंच्याण्णव जागा घेऊन या ठिकाणी असा सर्व आपला आणि त्याच्यामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा समावेश आहे पण जर हे दोघं एकत्र आले त्यामुळे तर त्याच दिवशी विजय निश्चित झाला होता उमेदवार मागे घ्यायचा शेवटचा दिवस ती माझे म्हणते माझी अवस्था तुम्ही लोकांनी काय केली मला माहिती आहे आणि मला आनंद आहे ना पण तीन वाजले दोन पाचवन दोन एकोणसाठ पर्यंत चालू होत वाजले आणि जगदीश मुळे संकल्प केला आणण्यासाठी सर्व पणाला झालं मला असं वाटतं हे संस्कार आहे हे कार्यकर्ता म्हणून असलेली निष्ठा आहे हा नेत्यांचा मान राखण नेतृत्वाला या ठिकाणी त्यांचा सन्मान करणं त्यातून ही त्यागाची भूमिका येणं मला असं वाटतं जगतीजींच मनापासून अनेक उल्लेख झाले की ही विधानसभा जिंकणार त्यानंतर बरंच काय घडणार एक विद्या माने विद्या दुसरे विद्यमान होणार चिंता करून वडगाव श्रीला एका विक्री नक्की मिळणार त्यामुळे वडगाव शेरीला दोन आमदार नक्की मिळणार काही चिंता करू नका शेवटी हाही विचार केला जातो निवडणुकीच्या जा काळामध्ये संघटनेला भेटीस धरणार नेतृत्वाला भेटीच धरणार असे राज्यामध्ये होत पण मी म्हणालो तस एका तीन वाजल्यानंतर त्यांनी भूमिका घेतली की माझी संघटना पहिली नेत्यांचा मान पाहिला त्यांचा आदेश पाहिला आणि त्याच्यावरती तो आदिशीर सावंत म्हणून महायुतीचा प्रचाराला सुरुवात त्यांनी केली तुम्ही लागणार कोणीही काही करू द्या मी तुम्हाला सांगतो काही होत नाही नगरसेवकापासून तुम्ही काम केले महापालिकेत तुम्ही चांगलं काम केलं पाच वर्ष आमदार म्हणून चांगलं काम केलं सगळ्या विधानसभा मतदारसंघात तुमचा चांगला संपर्क आहे मग लोक तुमच्या पाठीशी मी तुम्हाला सांगतो लोक तुमच्या पाठीशी आहेत काही करायचं तुम कारण नाही झोपावकारांनी आभार मांडले पाहिजे की एक अण्णा निवडून दिला तर दुसऱ्या अंगणाची पाहिजे लोकसभेला तुम्ही मला भरपूर मतदान दिलं मत, मत दिले आणि या शहराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आपण मला लोकसभेमध्ये दिली गेले पंचवीस तीस वर्षापासूनची पन्नास वर्षापासूनची मागणी होती पुण्याचं विमानतळ झाल्यापासूनची जगदगुरु तुकाराम महाराजांची पावन संत भूमी आहे आणि इथे तुकाराम महाराजांचा आजोड होतो त्यांचा सहवास या गावाला होता या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे अशा ठिकाणी त्यांचं नाव दिलं जावं अशी मागणी सगळ्या गौरव त्यांची होती मी तुम्हाला सांगतो की पहिल्या दिवसापासून आपण संकल्प केला आणि तो त्यांना राज्य सरकारकडनं संमत करून घेतला तो आता केंद्र सरकारकडे आला तिथे आपणच आहोत त्यामुळे खाली आपण आपण करायची नाही लवकरच संत तुकाराम नाव पुणे विमानतळाला जाईल असा निर्णय कॅबिनेटचा होईल आणि प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा निर्णय होईल देशातील एकमेव प्रधानमंत्री आहेत की त्यांनी आतापर्यंत देहूला गेलेले कोणी गेले नाही फक्त मोदीजी प्रधानमंत्री पहिले ते देहूला गेले तो महागाजांचा आपल्याला धन्यवाद सुद्धा देईल की आपण ती संधी दिली आणि ती संधी दिली म्हणून मी काम करू शकतोय पुढच्या काळामध्ये ही संधी माझी आपल्या सुधीबांधाला आपल्याला द्यायची असं कसवलं जात की निवडणुकीमध्ये लोकसभेत काय झालं आता त्यामुळे पुण्याचा खासदार आमच्या बरोबर आहे हा सुनील अण्णा बरोबर नाही मी तुम्हाला सांगतो हे आपल्या रक्तात नाही कधी शकत नाही अण्णाचं तिकीट झाल्यानंतर पहिला फोन मी केला आणि हे दोघं एकत्र राहावेत ते तर दोघांची दोस्तीच होती आम्हाला दाखवायला कसं काय माहित नाही पण दो हे दोघे सुद्धा एकत्र राहावे तरच आपण ही जागा चांगल्या मताधिकाने जिंकू शकतो म्हणून या दोघांमधला सुद्धा समन्वय साधण्याचं काम एक फिक्क म्हणून मी केलं तिसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची बैठक सुद्धा मी मला एवढं समजतं की आमचे सगळे नेते एक दिलाने काम करतायत एक रूप होऊन काम करतायत गेले अडीच वर्ष रात्र दिवस कष्ट करतायत शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील ही माणसं चोवीस तास काम करणारी माणसं आहेत गेले अडीच वर्ष या राज्याला विकासाकडे वेगाने हे आपलं ही माणसं जर एवढी काम करतात ती जर एक एकमेकाने काम करतात आम्हाला काय अडचण होत असतं राजकारणात मागे पुढे संधी येते संधी जाते पण खरी परीक्षेची वेळ हीच असते आणि म्हणून सुनीलांना तुमच्या सोबत जगदीश थोडी सुद्धा या परीक्षेत निश्चितपणे पाहतात याची पावती जनता दे याची पावती संघटना देईल याची पावती नेते पण म्हणून सांगितल्यानंतर विश्वास ठेवू नका धर्म आणि लोकावर अधिक न बोलता मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्यानं सुरीलांना निवडून येईल आता लालजीला गाड्या बाहेर काही उभ्या तीच मी इच्छा व्यक्त केली त्याही भावना वरती कधी पोहोचवायची वेळ आली तरी त्याचा मित्र म्हणून तेही पोहोचवी की आमच्या विधानसभेत अजून एखादी लहान निवडणूक मिळाली तुम्ही मी नाही बाबा देऊ शकत मी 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 हा पोचू शकतो हा तेव्हा आधीच दादा तर माझं काय नातं आहे त्यांनाही माहिती जेव्हा मी दादांना जर विनंती केली तर दादा कदाचित विचार करतील पण त्याच्या आधी तुम्हाला अन्नाला कमीत कमी एक लाख मतांनी निवडून आणावं लागेल एक लाख माता आम्हाला तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील विकासाची कामं होतील काम होती। सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल त्याशिवाय होणार नाही कारण शेवटी आम्ही कार्यकर्ते कशाच न घडतोय मोदीजींच्या सरकारने गेले दहा वर्षामध्ये या देशामध्ये ते विकासाचं काम केलं आमच्या सर्वसामान्य माणसाचं आयुष्य समृद्ध करायचं काम केलं या देशातील जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोकसंख्या अशी आहे कि मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या योजनेचा त्याला लाभ झाला आहे तो सुखी झाला आहे एका बाजूला जागतिक स्तरावरती एक आर्थिक महासत्ता म्हणून आपल्या देशाचं नाव आज मोठं करण्यामध्ये यश आलं दहाव्या मतव्यावर आलो त्यामुळे जगात आपण पाहतो की आपल्याला किती सन्मान आता मिळतोय किती स्वाभिमानानं भारतीय माणूस हा भारतीय आपण जगभरात फिरतो हा सन्मान आधी मिळत नव्हता कारण आता मोदीजींच सरकार आहे मोदीजी यांचं नमकीन आहे हे बदल घडले राज्यात नाही देशात या देशात सुद्धा सर्वसामान्य माणसाचा विचार झाला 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 महिलांचा विचार युवकांचा अडीच वर्ष काम एका दे बाजूला देशातील सर्वाधिक विदेशी गुंतवणूक आपल्या राज्यात बावन्न टक्के आली म्हणजे हा राज्याला विकासाच्या उंची काम झालं दुसऱ्या बाजूला आमच्या या महिला भगिनीसाठी लाडक्या बहिणीसाठी योजना आली अडीच कोटी महिलांना आमच्या भगिनीना आज महिन्याला पैसे मिळायला एवढंच नाही आता हे केवळ इथंच नाही थांबत आता महायुती सरकारने हे घोषित केलं की आता हे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये होणार आहे त्यामुळे आमच्या भगिनीनं आता वर्षाला पंचवीस हजार रुपये इथून पुढे मिळणार आहे आणि त्यामुळे काम करणार सरकार आहे आणि लोकांना दिलेला शब्द पाळणार सरकार आहे आमच्या मुलींना उच्च शिक्षण मोफत झालं आमच्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्केची सवलत मिळाली आमच्या वर्षाला सिलेंडर लागले आमच्या भगिनीला एसटीचा प्रवास मोफत झाला किती झाली दुसऱ्या बाजूला उभं राहिलं आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता मी म्हणालो तसं शेवटी कामाला मत देते विकासाला मत देते या राज्याचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहील याचा विचार केला जातो आणि म्हणून पुन्हा एकदा महायुतीच सरकार राज्यामध्ये निश्चितपणे येईल असा विश्वास मला वाटतो तो कदाचित आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सुद्धा तो विश्वास आहे व्हायला बदललंय सगळं आता आता काही करू नका तुम्ही किती घ्या काही मुद्देच नाही त्यांच्याकडे बोलायला मग व्यक्तिगत टीका करती व्यक्तिगत व्यक्ती खालच्या पती जाऊन बोलतील राज्यभरात हेच चालतंय सांगतो तुम्हाला काही फरक पडत नाही या राज्यातल्या ज्यांनी ठरवलंय की पुन्हा एकदा या राज्यात युती सरकार येईल आणि आता वडगाव शेतीतल्या सगळ्या आमच्या नागरिकांच्या बोलतीने हा संकल्प केला निर्णय की पुन्हा एकदा सुनील या राज्य सरकारमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी वडगाव शेतीचे जातील हा हा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण सगळे कार्यकर्ते कामाला लागू कोणी हिंदू करता मनात ठेवण्याचं कारण नाही दिशा स्पष्ट आहे विचार स्पष्ट आहे आणि यश सुद्धा स्पष्ट आहे त्यामुळे तेवीस तारखेला जल्लोष करण्यासाठीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंदवान वडगाव शेरी बदलणार विकास आणखी गतिमान होणार घडियाळ या चिन्हा समोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनीला टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा